Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथे आम्ही दर्शन घेतलेलं आहे. तर खरेदी वगैरे थोडीफार केलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे पन्हाळा गडावरती.
1.5 तास लागतंय म्हणला सगळं बघायला.
तर तुम्हाला माहीतच असेल कोल्हापूरवरून पन्हाळा गडाकडे जाताना कसा रस्ता आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. नदी पार करून आम्ही पुढं आलेलो आहे. तर बघू शकता मंडळी,
आदिराजला डोंगरात इथं दिव्या एक घर घेऊन.
काय?
घर घेऊन दिव्या राहते ती डोंगरात ती.
कोण जात?
शिरून आदू.
राहू दे. राहू दे.
रस्ता मंडळी संपलेला आहे. तर आता घाट चालू झालेला आहे. तर बघू शकता आता आम्ही वरती वरती चाललेलो आहे. तर घाट तसा बऱ्यापैकी अवघडच आहे, म्हणजे नवीन माणसासाठी जो ड्रायव्हिंग करतो त्यांच्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे. गडावर कुठं ना कुठं तर आपण जातोय असं आहे.
अगं, ही रुग्णालय आहे.
तरी रस्ता चांगला आहे म्हणून बरं.
हा, मग त्यांची गावं पण आहेतीच की हो. त्यांचं काय तालुक्याचं जे आहे ते आहे पण
तेव्हाच आहे का काय?
मेघदूत.
तेव्हाच नव्ह, जुनी बी इंग्रजाच्या काळातलं बी नसते काय काय.
किल्ल्याच आपलं बघायचं आहे, तर काही नाही.
तर मंडळी बघू शकता, तर आम्ही पन्हाळा किल्ल्यावरती आतमध्ये म्हणजे वरती पोचलेलो आहे. तर पप्पा म्हणत आहेत की आपल्याला फक्त किल्ल्याच्या आणि महाराजांच्या विषयी ज्या वास्तू दिसतात, इतिहासकालीन ज्या गोष्टी दिसतात त्याच आपण बघायच्या आहेत. कारण पप्पांचा इतिहास पण शाळेमध्ये शिकवताना मुलांना त्यांचा इतिहास हा विषय होता आणि त्यांना खूप इतिहासाची आवड आहे.
आहे पन्हाळा.
मेन किल्ला कुठला विचार?
तेव्हा आम्ही
किल्ल्यावर
मेन किल्ला विचारतो की
किल्ला अजून गेलो नाही बघायला.
विचार,
नाही इथं आणि काय
इथे विचार.
हे काय किल्ले पन्हाळागड थांबवा इथं. पन्हाळा किल्ल्यावरती पण बघू शकता खूप मोठी वस्ती आहे. तर बघू शकता आतमध्ये आम्ही चाललेलो आहे. एक एक स्पॉट आता बघणार आहोत. तर बघू शकता आता पहिला स्पॉट कोणता येतोय तुमचे.
आम्ही इथं खेळणार. हा, जरा उतरा. अरे थांबा. अरे अरे
अरे काय गाड्या नाही काय रे इथे खेळायसाठी नाही.
इथं मंडळी गार्डन एक दिसलेलं आहे आणि मुलं ओरडायला लागलेले आहेत की आम्ही गार्डनमध्येच बसतो खेळत आणि तुम्ही जावा बघायला तिकडं तिकडं. तर आम्ही गाडी थांबवलेली नाही आहे मंडळी, कारण गार्डन बघण्यापेक्षा आपल्याला किल्ला बघायचा आहे. किल्ल्यावरच्या आपल्या महाराजांच्या जुन्या सर्व इतिहासकालीन गोष्टी पाहायच्या आहेत.
बघत होतो, मला माहिती आहे.
आधी आणि ही बसली तर ही बारकी आहे अजून.
तिघाला जागा नव्हतं रे, तिघाला जागा.
प्रत्येक स्पॉटवरती आम्ही थोडा थोडा टाईम देऊन तिथं बघत आहोत. आणि आता बघू शकता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर जाणार आहे. मम्मी बघा वेळ करायला आलेली आहे, तरी पण अजून कोण तर यायचं राहिलेलं आहे. मला वाटतं की सुप्रिया यायचं राहिलेलं थांबलेलं आहे. तर बघू शकता आता आम्ही पुढच्या स्पॉटला आलेलो आहे. म्हणजे सर्वांना लहान मुलांना आईस्क्रीम वगैरे खायला दिलेलं आहे. तोपर्यंत आम्ही इथं बसलेलो आहे बाकड्यावरती, ते सगळे आईस्क्रीम खात बसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही दुसऱ्या एका स्पॉटवरती चाललेलो आहे.
चला चला पोरांनो, अरे चला की चला.
परत कवा आलं परत?
हो हो हो, थांब.
बरेच महाराजांच्या गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेत मंडळी. तर आता इथं बघू शकता एक पन्हाळा पूर्ण गडाची प्रतिकृती इथं आतमध्ये आहे.
चला.
म्हणजे उद्यान पण आहे आणि भरपूर सारे पक्षी बघायला मिळतात मंडळी इथं.
अरे जरा बदललंय का?
आणि ते बांधून ठेवलेले पक्षी नाही पिंजऱ्यामध्ये, तर एक नॉर्मली असे तिथं पक्ष्यांसाठी अशा गोष्टी केलेल्या आहेत की तिथं पक्षी ॲटोमॅटिकली येतात. तर बघू शकता आता आम्ही खाली उद्यानामध्ये चाललेलो आहे की खाली खूप खाली जायचं आहे पायऱ्या चढून. तर बघू शकता सर्वजण आम्ही खाली चाललेलो आहे. तर मंडळी आल्यानंतर एकदम भारी वाटत होतं, कारण खूप जुन्या जुन्या गोष्टी आपल्या महाराजांनी कशा कशा पद्धतीने इथं वास्तव्य केलं, कसं सगळ्यांना जपलं, प्रत्येक जाती धर्माला एकत्रित करून मंडळी कशा पद्धतीनं हा लिहिलेलं बोर्डावरती मंडळी वाचला असेल, वाघ दरवाजा ह्याला म्हटलं जातं. तर बघू शकता आता आम्ही इथून खाली चाललेलो आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी आहे.
महागा अजून कोण आहे काय?
तर बघा मम्मी आणि सुप्रिया येत आहेत, कारण खूप पायऱ्या आहेत मंडळी. तर त्या काळामध्ये कशा पद्धतीने इथं चालत असेल मला विशेष वाटतंय, कारण ते घोड्यावरती तिथं त्या काळात लाईट नसायची किंवा कोणत्याच आत्ताच्या सध्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच नव्हत्या. तर बघू शकता अशा पद्धतीनं खाली उद्यान केलेलं आहे लहान मुलांसाठी आणि हे खूप खाली आहे मंडळी. आणि समोर जे होतं ते वाघ दरवाजा म्हणून आहे. तर आता आम्ही उद्यान वगैरे बघितलेलं आहे, परत दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं बघू शकता मंडळी ही जुनी वास्तू तर अशा पद्धतीनं आहे. तर पूर्ण व्ह्यू मी दाखवण्याचा मंडळी प्रयत्न करतोय. इथं गाड्या बघा, भरपूर लहान मुले जे आहेत ते गाड्या वगैरे खेळत आहेत.
हम्म. परत इकडे येते, इकडून आता काय काय कळ नाही.
तिकडून जायचं घेऊन.
तिकडं तिकडूनच होतं बरोबर, पण ह्याने इकडून घातले.
हा, तू इकडून का काढले रे भावड्या?
मी कुठं काढले? ह्याने इकडं बांधायला लागले ते.
इकडून तसं पण येतंय म्हणला की.
काय नाही.
उलट घेतलं तुम्ही.
मग
तर पन्हाळा किल्ल्यावरती कोणी येणार असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गाईड घेणं गरजेचं आहे, कारण गाईड घेतल्याशिवाय कोणतीही इथं
घेऊन येतो गाडी.
ह्याने आहे काय?
गोष्ट तुम्हाला समजणार नाही. कारण गाईड असेल तर प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करतो. तर आम्हाला ते
आपण कुठं आलोय बघ, उठ. डोंगर.
हा.
मला खाऊ दे ना, खाऊ.
पुढे जायचं नाही.
मम्मा, कुठून जायचंय?
अरे, हे काय रे?
पाणी. ते वर कसं जायचं?
पासनं जायते ते.
चालू काय इथून?
सांगोल्यासारखा तालुका आहे. पूर्वीपासूनच आहे, त्यामुळे ते राहते.
तर नमस्कार मंडळी, आमचा गड पाहून झालेला आहे, आम्ही घरी चाललेलो आहे. तर बाय बाय मंडळी.